नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मस्के पाटील आपले शिवराज डेअरी फार्म मध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागे ज्या गायी पाहत आहात ह्या प्युअर नसल म्हणजे साहिवाल नसलमध्ये आहेत, शंभर टक्के ज्या प्युअर म्हणतो आपण साहिवालमध्ये. तर हा जे मागचा आपण ते कालवडींचा एक व्हिडिओ बनवलाच होता, त्याचबरोबर आपण आता हा पण व्हिडिओ त्याच फार्मवर परत बनवायला आलेलो आहेत. तर ह्याच फार्मच्या काही गायी पण विक्रीसाठी आहेत, त्या गायी आपल्या फार्मवर येणार आहेत, म्हणजे त्यांचं बोलणं चालू आहे. तर हे पाहू शकतात, ह्या अशा ब्रीडच्या ह्या ज्या गायी असतात साहिवालमध्ये एकदम टॉप ब्रीडच्या ह्या ज्या अशा गायी मिळतात म्हणजे, आणि त्यांनी त्याचं संगोपन पण एकदम जबरदस्त केलेलं आहे. तर ते आता सांगण्यापेक्षा गायीच्या अंगावरून याच्यावरूनच दिसून येत आहे म्हणजे. तर तुम्ही हे इकडल्या साईडला पण पाहू शकता, ते पहा सगळ्या एकदम एक पंचवीस ते तीस तीस चाळीस गायी म्हणजे साहिवालमध्ये आहेत सगळ्या टोटल. तर सांगण्याचं तात्पर्य असं की जर देशी ब्रीडला जर जीव लावला आणि व्यवस्थित संगोपन केलं तर पंधरा ते अठरा लिटर पर्यंत पण देशी गाय दूध देते. वीस बावीस पंचवीस लिटर दूध हे गाय देशी गाईला नसतं, जास्तीत जास्त पंधरा ते सतरा अठरा पर्यंत इथले सतरा अठरा लिटर पर्यंत दूध मिळतं म्हणजे देशी गाईचं. तर ह्या अशा प्रकारचे देशी गोवंशमध्ये म्हणजे साहिवालमध्ये हे जे साहिवाल ही जात अशी आहे की भारतातली सगळ्यात जास्त दूध देणारी ही साहिवाल जात आहे. तर ह्याच्यामध्ये आता यांनी पंजाब, हरियाणा, राजस्थान जे ज्या साईडला आपली खरेदी असते त्याच साईडवरून यांनी पण गाई आणलेल्या आहेत. आता आपण थोडं विक्रीचं काम थोडं कमी केलेलं आहे सध्याच्याला, कारण की आपण आता ब्रीडवर काम चालू करणार आहे. दम्मादम्माने थोड्या थोड्या याच्यावर आपण ब्रीडवरच काम चालू करणार आहे. तर अशा प्रकारचं आपण हे म्हणजे जे गोठे पण पाहायचं काम चालू आहे आणि यांच्याकडून शिकण्यासारखं भरपूर काही आहे. तर याच्यातल्या पण यांच्या चार पाच गाई आता सध्याच्याला विक्रीला उपलब्ध आहेत, त्यांचे पण व्हिडिओ मी तर पुढे टाकणारच आहे. किंवा तुम्हाला जर याच्यातल्या ह्या गोठ्यातल्याच गाई घ्यायच्या असेल तरी पण तुम्ही कॉल करा, खाली जेव्हा आमचा नंबर दिलेलाच आहे, यांच्या आमच्या गायींचे पण आपण व्हिडिओ लावणार आहे विक्रीसाठी. तर यामध्ये तुम्ही तर हे पाहू शकता, ह्या सतरा अठरा लिटर दूध पर्यंत दूध देणाऱ्या कॅपॅसिटीच्या ज्या साहिवाल आहेत याच्यामध्ये आहेत. म्हणजे यांनी ज्या आपल्याकडे ज्या गायी येतात असं जे पायांना टॅगिंग हे पाहू शकतात इथं, त्या त्याच्यानंतर हे इकडे मार्किंग, हे हे ज्या आपण ज्या एरियामध्ये खरेदी असते त्याच एरियात यांची पण गाई खरेदी करून आणलेल्या आहेत या. तर हे असे संपूर्ण हे देशी गोवंश हे पाहू शकता, तिच्या खांद्यावर आहे म्हणजे पहा का याच्यावर हे जे टॅगिंग आपल्या इकडे म्हणतात त्यांना गोंदलेलं आहे म्हणजे डागलेलं आहे असं म्हणतात आपल्या इकडं. तर तसं काही नसतं, म्हणजे हे ज्याच्या त्याच्या समूहामधील काही ओळखण्यासाठी हे जे प्रॉपर त्यांनी केलं टॅगिंग केलेलं असतं. म्हणजे आपल्या इकडे कसं आपण टॅगिंग करतो तर ते त्यांच्या इकडं खुणा असतात म्हणजे. तर ह्या हे जे असं ब्रीड आहे ह्याचं चौदा पंधरा चौदा पंधरा लिटर आता मिनिमम ॲव्हरेजच्या त्यांच्याकडे सध्याच्याला गाय आहेत.
तर या अशा प्रकारचे एकदम हे पाहू शकतात. इकडं पण आता ह्या ज्या गाभण आहेत ह्या हे पाहू शकतात, शंभर टक्के शुद्ध साहिवाल हे पाहू शकतात. ह्या आता आता नऊ ते दहाचा टायमिंग आहे, म्हणजे सकाळचा. आता दूध बिध टोटल काढलेले आहेत गायांचे, संपूर्ण दूध बिध काढलेले आहेत आणि आता चारा बिरा खाण्यासाठी त्यांनी सोडलेले आहेत. त्यांच्या फार्मवर याच्यात पण आहेत आणि याच्यामध्ये हे पाहू शकतात शंभर टक्के शुद्ध साहिवाल हे पाहू शकतात तुम्ही. जर असे देशी गोवंश पाहिजे असेल तर जे खाली दिलेले नंबर आहे याच्यावर अवश्य कॉल करून तुम्ही खरेदी करू शकता. आणि अशा उगवतं भविष्य देशी गाईसाठी भरपूर काही चांगलं आहे या संदर्भातच. म्हणजे आता एच एफचे फार्म कमी करून देशी गायींच्या फार्मवर भरपूर काही आता अभ्यास करून त्याच्यावर हे करण्याचं काम चालू केलेलं आहे. म्हणजे तर जर हा आमचा व्हिडिओ आवडला लाईक आणि शेअर करा आणि हा व्हिडिओ इथंच थांबतोय. धन्यवाद.